बातमी सांगलीमधून. सांगलीत सहानुभूतीची लाट की मोदींना साथ? आघाडीचा करेक्ट कार्यक्रम, मतदानाचा घसरलेला टक्का कोणाला सावरणार? सांगली लोकसभा मतदारसंघात चुरशीने झालेल्या तिरंगी लढतीत कोण निवडून येणार याची चर्चा आता पुढील पंधरा दिवस रंगणार आहे. संजय काका पाटील येणार की विशाल पाटील यावर आता कार्यकर्त्यांच्या पैजाही लागल्या आहेत. मात्र मतदार नेमका कोणाला कौल देणार? अपक्षाच्या बाजूने सहानुभूतीची लाट चालणार की मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी संजय काकांना साथ देणार याची राज्यात मात्र उत्सुकता आहे. सांगली लोकसभेची निवडणूक यंदा अनेक कारणांनी गाजली. या निवडणुकीत सर्वांनी सर्वांचे राजकीय हिशोब चुकते करण्याचे काम केले. महाविकास आघाडी अंतर्गत जागा वाटपात काँग्रेस व शिवसेना उबाठा संघर्ष झाला. शिवसेनेने काँग्रेसकडून ही जागा अक्षरशः हिसकावून घेतली. उमेदवार मागे घेण्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत हा वाद सुरू होता. या वादात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे मात्र न बोलून शहाणे ठरले. नेहमीप्रमाणे त्यांनी टप्प्यात घेत करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. पण हा कार्यक्रम कोणाचा झाला हे मात्र चार चार जूनला निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांना निवडून आणण्यासाठी जयंत पाटील यांनीच खेळी करत आघाडीची उमेदवारी चंद्रहार पाटील यांना मिळवून दिल्याची चर्चा मतदारसंघात मतदानाच्या शेवटच्या मिनिटापर्यंत सुरू होती. काहींनी ही चर्चा जाणीवपूर्वक सुरू ठेवत अपक्ष बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्याबद्दलची सहानुभूती वाढवण्यास मदत केली. सांगलीची ही निवडणूक विकास कामावरील चर्चेविना लढली गेली. भाजपचे संजय काका पाटील यांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामे, केंद्र राज्य सरकारकडून आणलेला निधी यावर फारशी मते मागितली नाहीत. तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची निष्क्रिय घराणेशाही, त्यांनी बंद पाडलेल्या सहकारी संस्था, त्यांच्या घराण्यात खासदारकी असताना न झालेला विकास आदी मुद्दे उपस्थित करत विशाल पाटील यांच्यासह दादा घराण्याला व्यक्तिगत टार्गेट केले. विशाल पाटील यांनीही संजय काका पाटील यांना व्यक्तिगत टार्गेट करत ही निवडणूक सहानुभूतीच्या लाटेवर नेली. काँग्रेसकडून उमेदवारी डावलल्याने तसेच आघाडीतील शिवसेना राष्ट्रवादीकडून जाणीवपूर्वक होत असलेले राजकीय खच्चीकरण, दादा घराण्याविरोधातील षडयंत्र यासह संजय काका पाटील यांच्या विरोधात नाराजी या मुद्द्यावर विशाल पाटील यांनी निवडणूक लढली. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून आघाडीची उमेदवारी मिळाली खरी, पण आपण नेमके कोणाच्या विरोधात लढायचे आहे हेच त्यांना शेवटपर्यंत कळले नाही. संपूर्ण राज्य आणि देशात महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी भाजपच्या विरोधात लढत असताना सांगलीत मात्र आघाडीच्या उमेदवाराला अपक्षाला टार्गेट करताना दिसला.
आघाडीचा उमेदवार अपक्षाला टार्गेट करताना दिसला. त्यामुळे आघाडीच्या कार्यकर्त्यासह मतदारात त्यांच्याबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली. पक्षाला जागा मिळाली आहे, त्यामुळे आता लढावेच लागेल या मानसिकतेत शिवसैनिक होते. आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी चंद्रहार पाटील यांचा प्रचार केला, पण त्यांची दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्ते दुसरीकडे प्रचारात होते. आघाडीच्या प्रचारात भाजप नव्हे तर अपक्ष उमेदवाराला टार्गेट केले जात होते. उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी त्यांच्या सभेत मोदी शहावर टीका केली, पण जाताना पुन्हा सांगलीच्या उमेदवारीवर भाष्य केले. त्यामुळे अपक्षाच्या सहानुभूतीत आणखीन भर पडल्याचे चित्र निर्माण झाले. अपक्षाला मिळणारी सहानुभूती पाहून भाजपची राज्यातील टीम सांगलीत संजय काका पाटील यांच्या मदतीला आली. अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, भागवत कराड यासह राज्य केंद्रातील मंत्र्यांनी व अन्य नेत्यांनी मतदारसंघात यंत्रणा राबवली. भाजपने संजय पाटील यांना मत म्हणजे मोदींना मत असे सांगत मोदींचा चेहरा बाहेर काढला. राम मंदिर, तीनशे सत्तर कलम याचाही वापर झाला. एकूणच सांगलीची निवडणूक ना मतदारसंघाच्या विकासावर लढली गेली ना राष्ट्रीय प्रश्नावर. केंद्र व राज्य सरकारची कामगिरी, घराणेशाही, बंद पडलेल्या सहकारी संस्था, उमेदवारांची व्यक्तिगत नाराजी, सहानुभूती व शेवटच्या टप्प्यात वापरण्यात आलेली साम दाम दंड भेद यावर ही निवडणूक लढली गेली. असे असले तरी सांगलीचा मतदार मात्र शहाणा आहे. अनेक ठिकाणी त्यांनी उमेदवार, त्यांच्या प्रतिनिधींना विकास कामाबाबत जाबही विचारला आहे. काही ठिकाणी मतदानाला बाहेर न पडता आपली नाराजीही व्यक्त केली आहे. सांगलीत संजय पाटील, विशाल पाटील व चंद्रहार पाटील या तिघांसह वीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मतदारसंघातील अठरा लाख अडुसष्ट हजारापैकी अकरा लाख त्रेसष्ट हजार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मागील निवडणुकीत पासष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झाले होते. यंदा मात्र तीन टक्के घट होत बासष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाले आहे. मतदानाचा हा घसरलेला टक्का विजयासाठी कोणाला सावरणार हे निवडणूक निकालानंतर आता स्पष्ट होणार आहे.